नमस्कार, आपल्यासोबत आहेत विश्वविक्रमी नाटकातील विश्वविक्रमी कलाकार श्रद्धा हांडे मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
बाल रंगभूमीच्या अ, नाटकातून तुम्ही काम करता आणि भाऊ कदम याच्यामध्ये पण कुठेतरी एक छोटा मुलगा दडलेला आहे किंवा एक बाल दडलेला आहे, तर त्याच्यासोबत काम करण्याचा तुमचा अनुभव कसा होता?
हां. अ, भाऊ सरांकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांचं जे टायमिंग आहे कॉमेडीचं आणि सहज अभिनय करणं, तर खरंच ह्या गोष्टी खरंच भाऊ सरांकडून शिकण्यासारख्या आहेत. आणि प्रत्येक अ, रिहर्सलची जी प्रोसेस आहे ती आम्ही खरंच एन्जॉय करतो. आणि भाऊ इतके छान एक्सप्लेन करतात, असं करूया का, तसं करूया का, कुठलाही ॲटिट्यूड त्यांना नाही आहे. ते खरंच इतके डाऊन टू अर्थ आहेत आणि सगळ्यांना सांभाळून घेतात. त्यामुळे त्यांच्यासोबत काम करायला मला मिळालं हे माझं भाग्य आहे आणि धमाल येते आणि त्यांच्या पत्नीची भूमिका साकारते, त्यामुळे मला ती पण भीती वाटते की अरे आपण त्यांच्यासमोर काम करतोय, म्हणजे ज्यांना आपण टीव्हीमध्ये बघतो त्यांना बघून आपण हसतोय, आज त्यांच्यासोबत काम करून आपल्याला प्रेक्षकांना हसवायचंय.
वा.
सो ती खरंच खूप भीती पण आहे आणि आनंदही तितकाच.
albatyagalbatya या विश्वविक्रमी नाटकानंतर तुम्ही एका नवीन नाटकात येत आहे, त्या नाटकाविषयी थोडं सांगाल का?
अ, खरंच ही अलबत्या गलबत्याची पुण्याई आहे, कारण बालरसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळेच सिरियल किलर ह्या नाटकातील सीमा ही भूमिका माझ्या वाट्याला आली आणि सोबत अर्थात सुपरस्टार भाऊ कदम सर आहेत, त्यामुळे वेगळीच धमाल आहे, मजा आहे. आणि अद्वैत थिएटर हे हक्काचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे आणखीन जबाबदारी वाढली असं मला सांगायला आवडेल. आणि मजा येते कारण अलबत्या गलबत्यामध्ये गोंडस राजकन्या आता एका नव्या भूमिकेत येते, ते म्हणजे ठसकेबाज बायकोच्या. सो जेवढी मजा एक कलाकार म्हणून मला काम करताना येते, दोन वेगवेगळ्या रंगशैलीची असलेली ही नाटकं आहेत, तर मला वाटतं की तेवढीच मजा रसिक प्रेक्षकांना हे नाटक बघताना सुद्धा येणार आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात रिलेट करणारी जी गोष्ट आहे, जिथे कुठे थांबावं, कुठे पुढे जावं, कुठे वेगळे मार्ग आपण निवडावे, तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सिरियल किलर आहे. कशा गोष्टी घडतात, कशी पुढे हळूहळू हळू प्रसंग पेटत जातात आणि मग ते कुठे शांत होतं, तर हे सगळं उत्तम उदाहरण सिरियल किलर आहे. त्यामुळे दोन तास धम्माल मनोरंजन, टेन्शन फ्री जगायचं आहे आपल्या सगळ्यांनाच, तर नाटक हे पाहिलं पाहिजे, कारण नाटक ही जिवंत कला आहे ऑफकोर्स. आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपली संस्कृती आपण जपायची.
नाटकाच्या नावामध्ये थोडंसं गिमिक वाटतंय की सिरियल किलर पण लिहिलं आहे आणि कॉमेडीचा शार्प शूटर पण लिहिलं आहे, तर ही विसंगती काय आहे?
हीच तर गंमत आहे ना, ही तुम्हाला नाटक बघतानाच कळणार आहे. हे जर मी आत्ता सांगितलं तर मग तुम्ही नाटकाला येणार नाहीत. मी कशाला मजा ओपन करू, त्यापेक्षा तुम्ही नाटक बघायला नक्की या, कारण हे नाटक येत्या बारा ऑक्टोबरला श्री शिवाजी नाट्य मंदिर दादर येथे दुपारी चार वाजता ह्या शुभारंभाचा प्रयोग होणार आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर रसिक प्रेक्षकांच्या भेटीला सिरियल किलर हे नवं नाट्यपुष्प अद्वैत थिएटरचं आता तुमच्या भेटीला येणार आहे. कारण अद्वैत थिएटर ही संस्था गेली अठरा वर्ष रंगभूमीवर सातत्याने काम करते आणि आपल्या संस्थेने आतापर्यंत दर्जेदार सव्वीस नाटकांची निर्मिती केली आहे. आता हे नाटक सुद्धा वेगळ्या थाटणीचं आहे आणि ते रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन नक्कीच करेल.
वा. आणि या नाटकात तुमच्यासोबत कॉमेडीचा बादशाह असं ज्याचं वर्णन केलं जातं असे भाऊ कदम तुमच्यासोबत आहेत, तर मला एक या निमित्ताने असं विचारायचं आहे की तुम्ही अलबत्या गलबत्याचे हजारहून जास्त प्रयोग केलेले आहेत.
साडेआठशे प्रयोग झाले. आता आम्ही पुढच्या वर्षी बारा मेला एक हजारावा प्रयोग करतो.
वा, सॉरी.
माझे सगळ्या नाटकांचे मिळून हजारपेक्षा जास्त प्रयोग झाले.
हां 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 बरोबर. मला हा प्रश्न विचारायचा होता की अद्वैत थिएटर्ससोबत तुमचं एक स्पेशल नातं आहे, तर त्या अद्वैत थिएटरबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मगाशीच मी म्हणाले की आपल्या संस्थेने आज अ, दर्जेदार सव्वीस नाटकांची निर्मिती केली. गेली अठरा वर्ष सातत्याने रंगभूमीची सेवा करते आपली संस्था अद्वैत थिएटर. त्यामुळे अ, सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, जेव्हा अलबत्या गलबत्या आम्ही एकाच दिवशी सहा प्रयोग केले, तर तेव्हा असं झालं, सर म्हणाले आपण पाच करूया. म्हटलं नाही, आपण सहा करूया, कारण पाच आपण आधी केले होते, तर आता आपल्याला आपलाच रेकॉर्ड मोडायचा. सर म्हणाले तुझी तयारी असेल तर कर आणि तू लाग कामाला. आणि त्यांनी जबाबदारी दिली, तो विश्वास माझ्यावर दाखवला. आणि इतकंच नाही तर सरांच्या बाबतीत सांगायला मला आवडेल की मी अलबत्या गलबत्या तर अद्वैत बरोबर केलंच आहे, पण सोबत मी बॉम्बे सतरा केलंय, भारुडीचे शो केले, शोधा अकबर या नाटकातून सुद्धा मी अनारकलीची भूमिका साकारली आहे. अलबत्या गलबत्यामध्ये चिन्मय दादाबरोबर मला काम करायला मिळालं. त्यामुळे हा प्रवास तर खरंच खूप सुखकर होता. पण हे नाटक करताना मला इतर काही गोष्टी कर-, करत, करता आल्या नाहीत आणि मुळात मला नाटकाला कुठे डिस्टर्ब करायचं नव्हतं, कारण महिन्याला वीस आणि पंचवीस प्रयोग करणारं आणि हाऊसफुलची पाटी घेणारं एकमेव जादुई लेखणी असलेलं म्हणजे अलबत्या गलबत्या, जे मुलांना जेवढं हसवतं खेळवतं तितकंच पालकांना सुद्धा तितकंच मनोरंजन करणारं हे नाटक आहे. म्हणजे मगाशी तुम्ही म्हणाला की आम्ही बालरंगभूमीवर काम करतोय, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही, अ, मोठ्यांसाठी सुद्धा हे काम करतोय, कारण आम्ही पालकांनाही बालक करतो, असं हे अलबत्या गलबत्या आहे.
वा वा वा
आणि सरांनी मला अभिनय क्षेत्रापासून निर्मिती क्षेत्रात सुद्धा आणलं. मी राहुल सरांबरोबर thanks dear नावाचं नाटक सुद्धा प्रोड्यूस केलं.
वा
सो सरांची ती खासियत आहे की त्यांना, अ, तुम्ही मेहनत करताना दिसाल, तुम्ही, अ, तुमच्यामध्ये तो विश्वास असेल की ही गोष्ट तुम्ही करू शकता, तर सर कधी नाही म्हणत नाही.
वा.
आणि त्यांनी मा-, माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर काही जबाबदाऱ्या दिल्या. सो नक्कीच, अ, मी त्या पार पाडण्यासाठी नेहमी तत्पर असेन.
मला एक तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट अशी द्यायची आहे की आत्ताची जी नवीन पिढी आहे किंवा आत्ताच्या ज्या येणाऱ्या मुली आहेत त्या कुठेतरी ग्लॅमरच्या मागे धावताना दिसतात की आम्हाला सिनेमाच करायचा आहे किंवा आम्हाला सिरियलचं ग्लॅमर आहे. आणि अशा वेळेला तुम्ही हजारपेक्षा हजारपेक्षा जास्त प्रयोग केले आहेत नाटकाविषयी, तरी नाटकाची बांधिलकी तुमच्यात कुठून आली हे मला.
मी असं सांगेल की आपल्या प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे की नाटक हे जे आपला वारसा आहे ना, हा सांस्कृतिक वारसा, तो जपणं आपला प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे, कारण ही आपली जिवंत कला आहे. सो तुम्ही, अ, वेब सिरीज, फिल्म्स ह्याच्यामध्ये आहात इन्व्हॉल्व सगळे, नो डाऊट, अ, माणसाने अपग्रेड होणं तितकंच महत्त्वाचं आहे, पण तेवढं आपण आपल्या जुन्या गोष्टी सोडल्या नाही पाहिजे. त्यामुळे जी मजा आहे ना की तुम्ही रंग, रंगमंचावर गेलात, तुमची भूमिका करताय आणि जेव्हा तुम्हाला लाईव्ह प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतो ना, तो प्रतिसाद तुम्हाला इतर कुठेही काम करताना मिळणार नाही. त्याची बरोबरी सिनेमा वगैरे कधीच करू शकत नाही. सो नक्कीच मी स-, असं सांगेल सगळ्यांना की ज्यांना ट-, टी व्ही सिरियल्समध्ये यायचं आहे, सिनेमांमध्ये यायचं, त्या मुलींनी नक्कीच एकदा का असेना पण रंगभूमीवर येऊन आपली भूमिका साकारावी आणि या नाट्यगृहांमध्ये यावं, जिथे खूप मोठ्या मोठ्या लोकांचे आशीर्वाद आहेत.
सो तो त्यांनी घ्यावा असं मी त्यांना नक्कीच सांगेल.
शेवटी प्रेक्षकांना काय आव्हान कराल हे नाटक पाहण्यासाठी?
अ, मगाशीच मी सांगितलं तुम्हाला की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात रिलेट करणारी गोष्ट आहे, त्यामुळे सगळ्यांनी सिरियल किलर हे नाटक येत्या बारा ऑक्टोबरला श्री शिवाजी नाट्य मंदिर दादर येथे दुपारी चार वाजता दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नाटकाचा शुभारंभ होणार आहे. तर तुमच्या चॅनलमार्फत मी सर्व रसिक प्रेक्षकांना आवाहन करते की नक्कीच तुम्ही नाटकाला या, दोन तास टेन्शन फ्री व्हाल आणि आपण सगळेच नाटक एन्जॉय करूया.
खूप खूप धन्यवाद मॅडम.